सकाळी सकाळी फक्त एक लाडू खाल्ला ना तर पोटभरीचा होऊन जातो. आणि हे लाडू करायला इतके सोपे आहेत ना की मी आणि माझ्या 5 वर्षाच्या मुलीने मस्त धमाल करत पटापट लाडू केले. तर त्यासाठी आपल्याला अर्धा किलो शेंगदाणे घ्यायचे, ते मंद आचेवर चांगले साल तडकेपर्यंत खमंग खरपूस भाजायचे. शेंगदाणे मंद आचेवर भाजले की आतपर्यंत भाजले जातात आणि लाडू जास्त दिवस टिकतात. शेंगदाणे भाजून झाले, त्याला गार करायला ठेवलंय. तोवर आपण गूळ चिरूयात. अर्धा किलो शेंगदाण्याला अर्धा किलो गूळ घेतलाय. गूळ चिरून घ्यायचा आणि गूळ घेताना मौसूद बघून घ्या, म्हणजे लाडू व्यवस्थित वळता येतात. गूळ चिरून झाला, शेंगदाणे गार झालेले आहेत. पाहिजे तर शेंगदाण्याचा साल काढा किंवा असंच वापरा. आता भाजलेले शेंगदाणे थोडे थोडे करून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे. सगळे शेंगदाणे वाटले, त्याच्यामध्ये चिरलेला गूळ मिसळून घ्यायचा आणि हे मिश्रण पुन्हा मिक्सरमध्ये पल्स मोडवर एक बॅच 4-5 सेकंदासाठी फिरवायची. हे बघा, सगळं मिश्रण फिरवून घेतलंय, लाडू वळण्यासाठी तयार झालेत आणि छान बाइंडिंग आलेलं आहे. पटापट लाडू वळता येतात. सगळे लाडू वळून झाले, मस्त टेक्स्चर आले. एकदा केले की 3 महिने हे लाडू टिकतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक.